ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
माध्यमातून या ठिकाणी शरद सहकारी बँकेने यावर्षी जी प्रगती केलेली आहे 31 मार्च 2025, ती आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सभासद, ग्राहक, बँकेचे हितचिंतक या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज बँकेच्या एकूण ठेवी जे आहेत ते 1866 कोटी रुपये आणि एकंदर कर्ज जे आहे हे 1258 कोटी रुपये आणि एकूण 3124 कोटीचा व्यावसायिक उलाढाल यावर्षी वाढ झालेली आहे. ही 15.90 म्हणजे 16 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. बँकेचा ढोबळ नफा हा 35 कोटी 28 लाख तर निव्वळ नफा हा 17 कोटी 18 लाख झालेला आहे. आर्थिक वर्षात स्वनिधीमध्ये 19.55 कोटींनी वाढ झालेली आहे. बँकेचे एकूण स्वनिधी 238 कोटी निव्वळ संपत्ती आणि रुपये 131 कोटी रुपये ही भांडवल पराप्तता प्रमाण 14.03 असा उत्तमरित्या नियोजनपूर्वक असं कर्ज वसुलीचं व्यवस्थापन करून बँकेने आतापर्यंतच्या 52 वर्षाच्या इतिहासात निव्वळ NPA हा 0 टक्क्यापर्यंत आणून ठेवलेला आहे. त्यामुळे या सर्व बाबींमुळे बँक आर्थिकदृष्ट्या सक्षम, सुव्यवस्थित व्यवस्थापन, ज्याला FSWM financial वेल मॅनेज या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषाने बँकेने पूर्तता केली आहे. त्यामुळे बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमाने अतिउत्कृष्ट बँकांमध्ये समावेश झाला आहे, अशी आपल्या सगळ्याला माहिती देण्यास अतिशय आनंद होत आहे. सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी 1974ला बँकेची स्थापना केली आणि दिलीपराव वळसे पाटील यांनी यांच्या माध्यमातून हे बोर्ड या ठिकाणी सक्षमरित्या काम त्यांच्या मार्गदर्शनानुसार करत असल्यामुळे या ठिकाणी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील असतील, बँकेचे सर्व संचालक असतील, MD Rajendra Deshmukh आणि सर्व बँकेचे अधिकारी, सेवक या सगळ्यांनी या ठिकाणी एक चांगला परिश्रम या ठिकाणी केला असल्यामुळे इतकं घवघवीत यश या बँकेला मिळालेलं आहे. बँकेची सभासद संख्या जवळपास 29,884, तसेच 1 लाख 33,104 बँकेचे कर्ज खातेदार आणि 12,139, तर बँकेने 28,187 खातेदाराचा विमा उतरून त्यांना सुरक्षित केलेला आहे. विमा व्यवसायाच्या माध्यमातून देखील अनेक सभासदांना, भागधारकांना या ठिकाणी माहिती त्यांना विमा संरक्षण केलेलं आहे बँकेने. त्याचप्रमाणे अनेक त्यांचे असणारे कर्मचारी यांचा देखील विमा या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिलेला असतो. बँक ग्राहकांना अत्याधुनिक ज्या सुविधा आहेत, या लॉकर सुविधा आहेत, UPI आहे, ATM आहे, या ज्या नवीन नवीन सुविधा ज्या आहेत त्या बँक अडॉप्ट करत आहे. बँक लवकरच शरद सहकारी बँक अनेक योजना, अनेक स्कीम या ॲपद्वारा आम्ही लवकरच ही सेवा आमच्या सभासदांना, ग्राहकांना होईल अशी या ठिकाणी स्टेप बँक लवकरच घेत आहे. MSME व्यवसायासाठी व आर्थिक वर्षात उद्योजक हे 162 या ठिकाणी बनवत असताना जवळपास 1000 ते 1100 अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून इतके स्वयंरोजगार देणारे व्यावसायिक, ज्याला स्टार्टअप आपण म्हणतो, त्याच्यासाठी अण्णासाहेब महामंडळाने शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून जवळपास 150, 200 ते 250 कोटीचं कर्ज या माध्यमातून आम्ही वितरित केलेलं आहे आणि त्यांना त्या योजनेचा पूर्ण फायदा घेऊन त्यांच्या जीवनाचा एक डेव्हलपमेंटचा पार्ट ही शरद सहकारी बँक त्या ठिकाणी झालेली आहे. अनेकही म्हणजे बँकिंगपेक्षा खूप काही या माध्यमातून अनेक व्यावसायिकांना असेल, त्यांच्या जीवनात लागणारी दुसऱ्या काही उलाढालीची अडचण असेल किंवा योग्य मार्गदर्शन या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्याकडून होत असल्यामुळे या महाराष्ट्रात जवळपास 27 शाखा असताना यावर्षी आम्ही नव्याने आणखीन 2 ते 3 शाखा या आर्थिक वर्षात या ठिकाणी नवीन उघडू आणि बँकेचा विस्तार जो पुढील 5 वर्षात 50 शाखांपर्यंत या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. 50 शाखा, 5,000 कोटीच्या ठेवी आणि जवळपास 12,000 ते 14,000 कोटीची उलाढाल हा पुढच्या 5 वर्षाचा प्लॅनिंग या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्या संचालक मंडळ बोर्डाने या ठिकाणी याचं विजन ठेवलेलं आहे. बँकेच्या दीर्घकालीन पर्यावरणपूरक सौर ऊर्जाचे घरगुती प्रोजेक्ट असेल, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट असेल, त्याच्यासाठी सौर ऊर्जा प्रणाली कर्ज योजना बँकेने सुरू केलेली आहे. शिक्षणासाठी अल्प दराने या ठिकाणी करून दिलेली आहे. अशापैकी अनेक सुविधा ज्या आहेत या आधुनिकतेच्या पद्धतीने आणि ज्या उद्दिष्टाने आदरणीय दादांनी दिलीप दत्तात्रय वळसे पाटलांनी या ठिकाणी या बँकेची सर्वसामान्यासाठी स्थापना केलेली आहे आणि नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही बँक अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सर्व संचालक आणि बँकेचे MD staff या ठिकाणी या सर्व विषयांची या ठिकाणी जोपासना करून प्रगतीपथाकडे जात आहे. एवढंच या निमित्तानं या वर्षाची सर्व उलाढाल आणि पुढच्याही वर्षी याहीपेक्षा चांगली उलाढाल करण्यासाठी वाटचाल शरद सहकारी बँक करत आहे. धन्यवाद. ग्रामीण भागात म्हणजे संगमनेर नंतर संगमनेरचं एक चांगले ब्रांचला रिस्पॉन्स आल्यानंतर अकोला भागातली म्हणजे अहिल्यानगर नगर तालुक्यात अकोला जो आहे त्या याच्यात बँका नाहीच आहेत जवळपास, तर तिथे या ठिकाणी शरद सहकारी बँकेचा मानस आहे की अकोल्याला एक उघडावी, एक शाखा खेड तालुक्यामध्ये मरकळ वगैरे ठिकाणी या ठिकाणी उघडावी आणि तिसरं जे आहे ते उळवे हा पनवेलच्या परिसरात नवीन डेव्हलपमेंट एरिया आहे. आपल्या कामोठ्यानंतरची ती उळवे अटल सेतूनंतर आणि नवं एअरपोर्ट जे येत आहे मुंबईतलं, आपल्या परिसरातून खेड, जुन्नर, आंबेगाव परिसरातले बरेच शेतकरी JNPT असेल बाकीच्या तिथल्या डेव्हलपमेंटमध्ये प्रामुख्याने या भागातले पुणे जिल्ह्यातले खूप त्या ठिकाणी लोक आपले राहतात, त्यांची सोयीसुविधा व्हावी आणि बँकेला एक नवीन व्यवसायाची या ठिकाणी संधी मिळावी म्हणून उळवे या ठिकाणी मी विचारात आहोत. 1 कोटीच्या आतली जी स्टँडर्ड प्रपोजल्स आहेत की हाऊसिंग लोन, कार लोन, 25 लाखापर्यंतची व्यक्तिगत लोन, याला बोर्डाने पॉवर्स सगळ्या MD आणि मॅनेजर्सना दिलेली आहे. त्यामुळे तुमची अतिशय नाममात्र कागदपत्र त्या विषयाला जी लागतात ती जर पूर्ण केली तर 72 तासात ही डिस्बर्समेंट या ठिकाणी अनेक वेळा आम्ही बँकेने ही करत असते. एवढ्या लवकर नाही झाली तर त्याचा फॉलोअप देखील हेड ऑफिस त्या ठिकाणी एखाद्याचा अर्ज आला आहे आणि तो का प्रलंबित आहे त्यासाठी सुद्धा हेड ऑफिसकडे एक स्वतंत्र यंत्रणा आहे.
आर्थिक क्षेत्रात सगळीकडे स्पर्धा तर सगळीकडे आहे, पण या स्पर्धेत खरं उतरण्यासाठी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.